आताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. अकोले शहरातील मध्यवर्ती व वर्दळीचं ठिकाण असलेल्या वसंत मार्केटमध्ये घुसलेल्या बिबट्याला रेस्क्यू ऑपरेशन राबवून तब्बल 6 तासानंतर जेरबंद करण्यात अकोले वन विभाग आणि पोलिसांना यश आलंय. अकोले शहरातील वसंत मार्केट येथील स्मार्ट ऊर्जा अकॅडमीच्या खाली आज शनिवारी सायंकाळी 5 वाजल्याच्या सुमारास बिबट्या घुसला असल्याचं स्थानिकांनी बघितलं. हा बिबट्या एका अवघड जागी दबा धरून बसल्यानं वनविभागाला त्याला जेरबंद करण्यात मोठ्या अडचणी आल्या. तसंच अकोले शहरात बिबट्या घुसला ही बातमी शहरासह तालुक्यात सर्वत्र पसरली आणि बघता बघता मोठी गर्दी काही क्षणात वसंत मार्केट परिसरात जमा झाली. एकीकडे बघ्यांची गर्दी तर वनविभागाची या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी तगमग सुरू झाली. मात्र बिबट्या बिल्डिंग खाली एका कपारीत घुसल्यानं त्याला जेरबंद करण्यात मोठ्या अडचणी येऊ लागल्या. अकोले वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप कदम यांनी आपल्या टीमला सोबत घेऊन घटनास्थळी पिंजरा व जाळी लावली. मात्र हा बिबट्या पिंजऱ्यात काही केल्या येत नसल्यानं नाशिक येथील वन्यजीव विभागाच्या रेस्क्यू टीमला संपर्क साधण्यात आला. यावेळी रात्री 10 वाजल्याच्या सुमारास रेस्क्यू टीमचे वैभव भोगले व वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप कदम यांनी बिबट्याला भुलीचं इंजेक्शन दिलं. त्यानंतर 5 ते 10 मिनिटांनी बिबट्या बेशुद्ध झाल्यानंतर बिबट्याला अकोले वनविभागानं ताब्यात घेतलं. तब्बल बिबट्याला पकडण्यासाठी 6 तास वनविभाग आणि अकोले पोलिसांनी अथक परिश्रम घेतले. अतिशय वर्दळीचं ठिकाण असलेल्या वसंत मार्केटमध्ये बिबट्या घुसल्यानं नागरिक भयभीत झाले आहेत. अकोले तालुक्यात सध्या बिबट्यांचा मोठा उपद्रव वाढला असून शेतकरी शेतात जाण्यास धजत नाही. त्यामुळं गेल्या अनेक वर्षांपासून बिबट्याच्या हल्ल्याच्याच चर्चा प्रत्येकाच्या ओठावर सुरू आहेत. वन विभागानं वरिष्ठ पातळीवर निर्णय घेऊन बिबट्यांचा वाढता वावर पाहून बिबट्यांची नसबंदी करण्याचा शासन निर्णय घेण्याची गरज आहे. दरम्यान हा बिबट्या रेस्क्यू करताना आलेल्या जमावाला पांगवण्यासाठी नूतन PI गुलाब पाटील आणि त्यांच्या इतर पोलीस सहकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, अकोले यांचा रिपोर्ट.
आज सायंकाळी साधारणतः 4च्या दरम्यानमध्ये एक लेपर्ड आपला या वसंत मार्केटच्या बेसमेंटमध्ये घुसला याबाबतची आम्हाला माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आपण जे काही प्रायमरी प्रयत्न करायचे होते ते प्रयत्न केले होते, परंतु आपल्याला जो बेसमेंटचा एरिया पूर्णपणे ब्लॉक असल्यामुळे आपल्याला तो बिबट रेस्क्यू करता येत नव्हता. त्यानंतर आपण जी रेस्क्यू टीम आहे त्यांना नाशिकवरून पाचारण केलं होतं. त्याच्यामध्ये त्यांच्या साहाय्याने आपण त्याला बेशुद्ध करून सेफली रेस्क्यू केलेला आहे. पुढील ट्रीटमेंट आता त्याची चालू आहे. तरी सर्व अकोलेकरांचं मी मनापासून आभारी आहे की त्यांनी खूप या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये आम्हाला कॉपरेशन केलं. पोलिसांचंही मी खूप धन्यवाद देतो की त्यांनी देखील आम्हाला खूप सारं सहकार्य केलं. यापुढे असं कुठली सिच्युएशन आली तर सर्वांना माझी विनंती राहील की आपण गडबड गोंधळ न करता वन विभागाला तसेच पोलिसांना सहकार्य करावं आणि आपल्याप्रमाणे एक वन्यजीव, त्याचा सुद्धा जीव आहे, तर त्याचा जीव आपल्यामुळे जाता कामा नये यासाठी प्रयत्न करावेत आणि शांततेत यापुढे देखील असं सहकार्य करावं याबद्दल मी आभार.
सर, साधारण हा बिबट किती वर्षाचा होता आणि सध्याची त्याची परिस्थिती कशी आहे?
साधारणतः बिबटचं वय हे अंदाजे 7 ते 8 वर्षाच्या पुढचा हा बिबट असावा. आपण जर थोडंसं ऑब्झर्व केलं तर त्याची हेल्थ पाहता आणि हे पाहता की थोडंसं त्याला जास्त एज असल्या कारणाने एक इझी शिकार मिळावी या दृष्टीने तो इथे घुसलेला असावा. नाहीतर आपल्याला सगळ्यांना माहिती की बिबट हा लाजवाब प्राणी आहे, तर तो सहसा आपल्या वावरा याच्यामध्ये दिसणार नाही, वावर त्याचा जास्त दिसणार नाही, असेलही आपल्याला कळून येणार नाही. परंतु याची कंडिशन तशी असल्या कारणाने हा लोकवस्तीमध्ये शिकारीसाठी आला असावा असा आमचा अंदाज आहे. तरी आपण आता पुढील त्याची ट्रीटमेंट चालू आहे. Hope for best.
Thank you.
Thank you, thank you.
बिबट अडकल्याची माहिती मिळाल्यानंतर आमची फॉरेस्टवाले पण आले होते, आमची टीमही आली आणि लोकांना एक बघायची उत्सुकता असेल म्हणून लोक एकतर कॉम्प्लेक्समध्ये चारी बाजूने शॉप आहेत, ते गॅलरीमध्ये उभं राहून बघत होते, परंतु ते इतकं आत होतं की कोणाला दिसत नव्हतं. तरी सुद्धा आम्ही आहे त्या मॅन पॉवरमध्ये लोकांना मॅनेज करून लोकांनी बऱ्यापैकी ऐकलं, पण थोडंसं काढायला लागायचं. काय आता ते बिबट किती वयाचं होतं, किती स्ट्रॉंग आहे काहीच माहीत नव्हतं, ते दिसतच नव्हतं. त्याच्यात फॉरेस्टवाले त्यांचा जीव धोक्यात घालून काम करत होते, त्याच्यावर आम्ही होतो. पब्लिकला काही इजा होऊ नये हा आमचा प्रयत्न होता, म्हणून आम्ही विनंती करायचो की तुम्ही लांब थांबा. आता तर फॉरेस्टवाल्यांनी अतिशय 4 वाजेपासून आतापर्यंत मेहनत करून सुखरूपपणे ते बिबट बाहेर काढलेलं आहे आणि पब्लिकलाही कोणाला काही अडचण झाली नाही. तर यापुढे जर असा प्रसंग आला तर पब्लिकने सहकार्य करावं, आपणही आपल्या माध्यमातून मी पब्लिकला आवाहन करतो.